गवळी गँगमध्ये अरुण गवळी हा डॅडी नावाने ओळखला जात होता. या अरुण गवळी गँगचा एक मामाही होता. गवळी गँगचा हा मामा मुंबई underworld मध्ये त्याच नावानं प्रसिद्ध होता, तो म्हणजे सदामामा, म्हणजे सदाशिव पावले. मराठी गँगस्टरमधला एक अत्यंत खुनशी, रागीट आणि निर्दयी म्हणून सदामामा पावलेची ओळख होती. अरुण गवळी जेलमध्ये असताना गँगची जबाबदारी अरुण गवळीच्या बायकोवर असली तरी खरं पाहता ही गँग सदा पावले चालवत होता. लहानपणापासूनच सदा पावले चाळीतल्या म्हणजे दगडी चाळीतल्या व्यायामशाळेत जायचं. त्यामुळं त्याचं शरीर पिळदार आणि त्याचं व्यक्तिमत्व भारदस्त दिसायचं. तो कबड्डी खेळण्यात अगदी पटाईत होता. कबड्डी खेळता खेळता सदाशिव पावले कधी बंदुकीसोबत खेळू लागला त्याचं त्यालाही कळलं नाही. त्याचं मूळ गाव हे माळशिरस आहे असं म्हणतात. नमस्कार, मी वैभव ढेपे, आपण बघताय दे दणका. सदामामा पावलेचं लहानपण तसं गरिबीतच गेलं. त्यांचं कुटुंब घाटकोपर परिसरात राहत होतं. त्याच्या भावानं या गरिबीतही शिक्षण चालू ठेवलं आणि त्यानं रेल्वे टी सी म्हणून नोकरी केली. पण सदा पावलेचं मन मात्र काही शिक्षणामध्ये रमलं नाही आणि त्यानं शाळेला रामराम ठोकला. शिक्षण अर्धवट सोडून सदा पावले छोटी छोटी लहान मोठी रोजंदारीची कामं करू लागला. छोट्या मोठ्या चोऱ्याही करत करत तो भांडूपच्या क्रॉम्प्टन मिलमध्ये कामाला लागला. हा काळ एकोणीसशे पंच्याहत्तर नंतरचा होता. क्रॉम्प्टनमध्ये काम करता करता त्याची ओळख अरुण गवळी आणि रमा नाईक यांच्याशी झाली. हे दोघंही सदा पावलेच्या सहवासात राहूनच गुन्हेगारीकडे वळले. अरुण गवळी, रमा नाईक आणि बाबू रेशीम ब्रा गँगची सुरुवात केली. तेव्हा सदा पावलेही त्यांना मदत करत होता. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये बाबू रेशीम आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये रमा नाईक यांचं एन्काउंटर झाल्यानंतर अरुण गवळी गँगमध्ये एकटा पडला. त्या दाऊदनं एकोणीसशे ब्याण्णवच्या आसपास त्याच्या भावाची म्हणजेच पप्पा गवळीची हत्या घडवून आणली. अरुण गवळी एकदम कमकुवत झाला होता. तेव्हा सदा पावले त्याची ताकद बनला. सनकी असलेला सदा पावले त्याच्यावर सोपवलेली सगळी जबाबदारी चोख बजावायचा. त्यामुळं गवळी गँगमध्ये लवकरच त्यानं वरचं स्थान मिळवलं. घाटकोपर सोडून सदा पावले दगडी चाळीत राहायला आला. आता अरुण गवळीचा त्याच्यावर पूर्णपणे विश्वास बसला आणि त्या विश्वासानं अरुण गवळी त्याच्यावर सगळी कामं सोपवायला लागला. त्यामध्ये खंडणी गोळा करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम होतं. सदा पावलेला खंडणीला किंवा इतर कामाला कुणीही नकार दिला तर तो चालत नसायचा. पैसे द्यायला जर नकार दिला तर त्याचा जीव जाणार हे ठरलेलं होतं. त्यामुळं मुंबईतले बिल्डर आणि व्यावसायिक अरुण गवळीपेक्षाही यांच्यामध्ये सदा पावलेची दहशत जास्त होती. एक दिवस अरुण गवळीला माहिती मिळाली की त्याच्या भावाला मारणारा मनोज कुलकर्णी मुंबईला येतोय. ही संधी अरुण गवळीला सोडायची नव्हती.
त्यानं मनोज कुलकर्णीला संपवण्याची जबाबदारी सदा पावले आणि विजय तांडेल यांच्यावर सोपवली. त्या दोघांनी मनोज कुलकर्णीला पकडून दगडी चाळीत आणलं आणि मनोज कुलकर्णीचा प्रचंड छळ करून त्याला मारलं. त्यानंतर सदा पावले हा एक क्रूर कर्मा म्हणून सगळ्यांसमोर आला. या घटनेत मुंबई पोलिसांना पूर्ण खात्री होती की हा खून सदा पावलेनं केला. मुंबई पोलिसांनी दगडी चाळीत रेड टाकली. पोलिसांना सदा पावले किंवा त्याच्या गुन्ह्याशी संबंधित काहीही मिळालं नाही, पण एका सोफ्यामध्ये लपवलेली ए के फोर्टी सेवन ही रायफल सापडली. पोलिसांनी अरुण गवळीच्या विरोधात टाडा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. त्याला सात वर्षाची शिक्षा झाली. जेलमध्ये जाताना अरुण गवळी गँगची जबाबदारी अरुण गवळीनं त्याच्या बायकोवर सोपवली आणि तो त्या शिक्षेला गेला. पण अरुण गवळी जेलमध्ये असताना सदा पावलेनं खऱ्या अर्थानं त्याची गँग चालवली आणि वाचवली सुद्धा. गँगला पैशाची कमतरता पडू दिली नाही आणि अरुण गवळी जेलमध्ये असून सुद्धा गवळी गँगची दहशत कमी होऊ दिली. त्यानं मोठमोठ्या बिल्डरला सळो की पळो करून सोडलं. अशातच एकदा रघुवंशी मिलचा मालक वल्लभ ठक्कर याच्याकडे सदा पावलेनं पन्नास लाखाची खंडणी मागितली. त्यानं सुरुवातीला खंडणी द्यायला नकार दिला आणि नंतर पोलिसामध्ये तक्रार सुद्धा केली आणि अरुण गवळीशी संपर्क करून पंचवीस लाखावर मांडवली अर्थात तडजोड केली. अरुण गवळीनं त्याला जेलमधून निरोप पाठवला की ठक्करकडून पंचवीस लाख घेऊन ये आणि प्रकरण मिटवून टाक. सदा पावलेनं हा निरोप ऐकला आणि सदा पावले सैरभैर झाला. मांडवली किंवा तडजोड तर ठीक आहे, पण त्यानं पोलिसामध्ये तक्रार करायला नको होती असं म्हणत तो तडक बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेला आणि भर दिवसा त्या बिल्डरवर त्यानं गोळ्या झाडल्या आणि त्याला ठार मारलं. दिवसा ढवळ्या मुंबईमध्ये एका प्रतिष्ठित बिल्डरचा खून झाला आणि या घटनेनं मुंबई पोलिसांची आणि व्यावसायिकांचीही झोप उडाली. आता सदा पावले पोलिसांच्या हिटलिस्टवर आला होता. मुंबई पोलिसांची एकोणीसशे त्र्याऐंशीची बॅच ही बॅच एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणून ओळखली जाते. मुंबईतले बहुतेक एन्काउंटर स्पेशालिस्ट हे याच बॅचचे. नव्वदचं दशक हे मुंबईसाठी म्हणजेच UNDERWORLD साठी तापदायक ठरलं होतं. हे अधिकारी साधारणपणे त्यांच्या परिसरातल्या गुंडावर लक्ष ठेवून असायचे आणि त्यांच्या परिसरातल्या गुंडांचं एन्काउंटर करायचे. पण सदा पावले हा एक असा गुन्हेगार होता जो एकाच वेळी संपूर्ण मुंबईभर पसरलेल्या सगळ्या एन्काउंटर स्पेशालिस्ट अधिकाऱ्यांच्या हिटलिस्टवर होता. सगळं पोलीस खातं त्याचा बंदोबस्त करण्याची तयारी करत होतं, पण तो काही केल्या त्यांच्या हाती लागत नव्हता. अखेर एक दिवस विजय साळसकर यांना खबर मिळाली की सदा पावले हा दगडी चाळीत आहे.
खबर मिळताच त्यांनी दगडी चाळीवर छापा टाकला, पण तिथं त्यांना तो सापडला नाही. त्यानंतर लगेचच त्यांना अशी खबर मिळाली की सदा पावले हा त्याच्या कुटुंबासोबत शिर्डी या ठिकाणी जाणार आहे. या माहितीवर साळसकर आणि त्यांच्या टीमनं जोरदार तयारी केली. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला दुपारी सदा पावले, त्याचा भाऊ आनंद पावले आणि विजय तांडेल हे शिर्डीला जात असताना घाटकोपरच्या राजावाडी हॉस्पिटलजवळ पोलिसांनी त्यांना घेरलं आणि त्यानंतर झालेल्या चकमकीत सदा पावले आणि विजय तांडेल यांचा मृत्यू झाला. मुंबई आणि मुंबईतल्या अनेक बिल्डर्सनी, पोलिसांनी त्या दिवशी सुटकेचा निश्वास सोडला. हे एन्काउंटर प्रचंड वादग्रस्त ठरलं. एन्काउंटर झालं तेव्हा त्याची बहीण, भाऊ आणि भावाची बायको हे सुद्धा त्याच गाडीत होते. त्यांच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी ठरवून सदा पावलेचं एन्काउंटर केलंय, म्हणजेच हा घातपात आहे. त्यांनी सदा पावलेला शरण यायला संधी दिली नाही. सदा पावले शरण जायला तयार असतानाही पोलिसांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. सदा पावलेच्या कुटुंबियांनी यासाठी खूप मोठा न्यायालयीन लढा दिला, पण शेवटी या लढाईमध्ये मुंबई पोलीस जिंकले. सदा पावलेच्या मृत्यूनंतर गवळी गँगचं काय झालं तर खऱ्या अर्थानं गवळी गँग त्यानंतर कमकुवत झाली. सदा पावलेच्या मृत्यूनंतर गँगमध्ये कोणीही त्याच्या तोडीचा गुंड झाला नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.